भूताने काढले त्यांना.
<laughs>
भूतामध्ये ती. काय
काय चाललंय?
चालली तयारी उद्याची.
आता उद्या ती पोरगी जायची, तिला काहीतरी वाटणी खायला काय.
कापण्या केल्या?
कापण्या केल्या. आता ही बाकीची काय काय विकते, वडापाव खा, कुठं मिसळ खा, काय खा.
बाय बाय, एक महिना bye bye.
Bye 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 कशाला?
आता मिठाच्या पुऱ्या करायच्या त्या, तिखट मिठाच्या पुऱ्या.
महिनाभर चालले तर हेतनं सगळं खाय प्यायचं, महिन्याचं देते काय तयार करून सगळं?
महिन्याचं कशाला,
मला नाही ती पोरीला आहे.
पुरीला बी दोघी तिला बी.
मागाशी तर म्हटली फक्त पोरांना आहे.
<laughs> आता म्हणूनच मी म्हणते की फक्त
करू लागतात ते, मग काय म्हणायचं?
तू काय करते?
इकडे तिकडे उदावते तू.
मी गोळा करते. काय झालं?
एवढं का तोंडासमोर आणतो? भाजतंय, चटका निघल मग तुझा.
नीट दिसत नाही का मी?
हम्म.
हा का?
गोड कापण्या गुळाच्या.
आता मिठाच्या करायचे दिवस, ओवा मीठ लसूण हे घालून.
तुम्ही करा वायसी. माझा इथला झाला की मी वायस माझं बघते की नाही हो? परत डोक्यात नाही जात.
अगं ए बाई, तवा कुठं ठेवलाय?
तवा
कुठं ठेवलाय तवा?
इथेच ठेवलेली
आहे का तवाच नाही, ते मोकळ्यात घ्या जळ.
आता भूताने नेला का काय?
नमस्कार मित्रांनो,
मी काय खातो?
मी काय करतोय? गोल खातो मी. गोल खाल्लेल्या.
सांग, गुळ खायला या. आमची म्हणाव, आमची दिदू चालली उद्या गावाला.
आमच्या तिथे चाललं आता गावाला. आजीच्या पुट्टा नाही गुल.
दुपारी कसा तू बोलत होता, बोल की व्हिडिओत सांग.
काय
बोलायचं ना, दुपारी काय बोलत होता तू?
काय बोलत होता?
बोल की मग, कसं बोलत होता दुपारी? नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, आता सोबत झाली चोपची. चोपची आता सोबत झाली.
तू काय करतोय, काय खातोय सांग.
गुल खाय, गुल खायला द्या, खायला द्या गोल गुल गुल खायला.
गुळ खातोय? एवढा एवढा मोठा
हा, बाय बाय.
नाही बघत, सगळ्यालाच बाय करते. पडशील खाली, उतर खाली, उतर
नाही गुल खायला द्या.
उतर उतर उतर.
मला कधी गोल खायला.
एवढा नाही गोळ खात ती.
मग
हे टाकला, उद्या गेल्यावर कसं व्हायचं?
बाय.
टाकला आमच्या आधी दुबई चालली उद्या.
भेटतो. बाय.
मस्त.
बाय. नमस्कार म्हटलं ना.
उद्या उद्या आहे ना तिला माहेरात सोडणार आहे मी नेऊन. परवा दिवशी ती ट्रेनला बसणार आहेत. कधी? सोमवारी. सोमवारी इथून गावाकडं निघणार आहेत ती सगळी, तिची आई वडील सगळी. एक महिन्यानंतरच रिटर्न येणार आहे. तोपर्यंत आता काय मग ती येसपर्यंत आता मी काय व्हिडिओ बनवणार नाही. ती रिटर्न आल्यावर आता व्हिडिओ भेटल तुम्हाला पाहायला.
हाय हाय म्हणा की, हाय म्हणा की, व्हिडिओ चालू आहे.
घरी असली की लय काल वाजतो. आता गेल्यावर घरात एकदम शांत शांत वाटेल, करमणार नाही. तरी पण तिला सांगितलेलं आहे तिकडे गेल्या व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती अपलोड कर, तुझ्या गावाकडली माहिती, तुझ्या गाव कसं आहे काय चॅनलवरती टाक म्हटलं व्हिडिओ चॅनल तिकडं तुझ्या तिकडल्या एरियातला. बघू आता तिला जमतंय का. घरी कोण आता मी, ओमकार आणि ओमकारची आजी, आम्ही 3-4च माणसं.
काय?
<clears throat> लग्न झाल्यापासून, जसं आमचं लग्न झालं 6-7 वर्ष झालं, तेव्हापासून पहिल्यांदा ती एवढ्या दिवस माझ्यापासून लांब चालली आहे.
मला ओरडलं मला.
आता आधी जायची माहेरात, इथं एक दिवस 2 दिवस घेतले, 2 ते 3 दिवसाच्या वर कधीच माहेरात गेली नाही. आता एक महिनाभर नाही आहे. जायच्या आधी व्हिडिओ बनवा म्हटलं.
तुम्ही मोठा झाला मला मोठा.
ती खुश आहे, मम्मी लय खुश आहे.
हा, मला खुशी. बस आता मोठा झाला मला.
चला भेटू मित्रांनो परत एक महिन्यानंतर, तोपर्यंत बाय.